नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमच्या माझ्या पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> माई हसत आहे. <laughs> आज सायंकाळ ऑलमोस्ट 4 वाजले, हो 4 वाजले असतील. 4 वाजता मी ब्लॉग चालू केला आज. ॲक्च्युली काल 15 ऑगस्ट होतं, काल आम्ही थोडं बाहेर गेलो होतो फिरायला, म्हणून कालचा ब्लॉग काही आला नाही. तयारी होती ब्लॉगची पण वेळच तसं मिळाला नाही, म्हणून काही काल ब्लॉग काढला नाही. तर चला आजचा दिवस कसा जाते ते बघूयात. तर 2 दिवसांनी रक्षाबंधन आहे, तर माईच्या पप्पांचं पार्सल आलं आहे. माईच्या पप्पांची जी म्हणजे माईची जी आत्या आहे तिनं पार्सल पाठवली आहे राखी, आत्ताच आली जस्ट. तर आता ती पाहू काय आहे त्या पार्सलमध्ये. राखी आहे त्या पार्सलमध्ये, पण कशी आहे ती बघूया आपण. ती बघा, हे काय माहीत नाही, नवीन शिकली, आ वा वा अशी करते ती. काय आहे ते? बॅ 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 बॅ. हे बघा बघा हातात. गधुडा है मेरा गधुडा. बघू कशी आहे राखी. छान आहे राखी. ही बघा, ही एक राखी आहे, दिसत असेल तुम्हाला. छान आहे राखी, राखी सुंदर आहे. आणि ही दुसरी राखी, ही बघा, ही पण खूप सुंदर आहे, छोटी आहे, खूप सुंदर राखी आहे. आता ही राखी पप्पाच्या हातावर आमची माई बांधणार आहे, हो ना? कोण बांधायची आहे बघा, ती घेत आहे, बघा बघा. हा, पप्पाला पप्पाला बांधायची हातावर, हो ना? कधी? बस उद्या नाही परवाला 19 तारखेला. आज किती तारीख आहे का? 19 तारखेला राखी आहे.
नाही ते खायचं नाही आहे बाळा. माझी पण राखी घ्यायची आहे मला. आज मार्केटमध्ये जायचं आहे, मी बघून घेईन राखी. मला दोन दोन राखी घ्यायची आहे, प्लस मला एक स्वामींना पण घ्यायची आहे ही राखी. नो. <laughs> माई समोर मोबाईल ठेवला की ती घेते. ती मोबाईल बघत नाही, पण ती मोबाईल खेळायला पाहिजे तिला. पहिले माझी तब्येत बिघडली, माझी तब्येत बिघडली ज्या दिवशी बघितली त्याच्या दुसऱ्या दिवशी माईची तब्येत बिघडली. आमची दोघांची बरी झाली, आता माईची पप्पांची तब्येत खूप बिघडली आहे. खूप म्हणजे त्यांना सर्दी, खोकला, ताप, असं कणकण झाल्यासारखं वाटत होतं. त्यांनी दवाखान्यात गेली काल. आम्ही काल फिरायला गेलो होतो, थोडं थोडं पाऊस लागलं होतं. परत येतानाच त्यांना बरं वाटत नव्हतं. मग त्यांनी घरी आल्यानंतर सायंकाळी दवाखान्यात गेले, औषधी वगैरे घेतले. बघू, आराम झाला पाहिजे, कारण की आता डेंग्यूची साथ पसरली आहे, तर भीती वाटते. आराम करत आहे ती गोळ्या वगैरे घेऊन. हो ना? हो, हो, बाबा. आता माईला थोडंसं काहीतरी चारायचं आहे. सकाळी चारली मी तिला, सकाळी मी तिला उपमा करून दिला होता, रव्याचा उपमा करून दिला. खाली थोडं ती, जास्त नाही, थोडंफार खाली. मग नंतर तिला आपलं बीटचं पराठा करून दिला. बीट बॉईल केले आणि कुकरमध्ये आणि ते मिक्सरमधून त्याची प्युरी काढून त्यात गव्हाचं कणिक मिसळून तिला पराठा करून दिला. ती खाली थोडंसं, थोडं एवढी छोटी पोळी लाटून दिली, पराठा लाटून दिला, ती खाली थोडी. आता पुन्हा चारून पाहते तिला, खाते की नाही. मगाशी चारली पण ती खालीच नाही, आता चारून पाहते. खाशील ना आता तू? अं? जेवण करायचं ना माई? जेवण करायचं का नाही तुला? मम्मा सांग. कशी बघत आहे? म्हणजे फुगा आहे, म्हणजे फुगा. चला, मी तिला चारते, मग भेटते. ये इकडे, इकडे. नको का, नको का. चिकी पिश पिश पिश, आता डाल डाल डाल, चिकी पिश पिश पिश. कोण आहे ती?
घेतले.
का हो, काय करत आहे तू? परफ्यूम घेतली.
किराणा सामान आणलं, हा परफ्यूम घेतलं. त्या परफ्यूम, ए बाळा, ते हातात नको घेऊ. ये इकडे ये माई, ये. हा, हे घे ना, हे घे. माईची नवीन गाडी. हो ना बाबा? हो, नवीन गाडी आणली आहे तिच्या पप्पांनी. बसते यात मस्त, खेळते मग. झोप येत आहे? झोपायचं? चला झोपू मग. बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. हे बघ माई, इकडे बघ माई, माई नाही बघ.